नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहे Tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेत आतापर्यंत तुमचे अर्ज तर मंजूर झाले, बरोबर? अर्ज मंजूर झाले तर आता यानंतर तुमचे पंधराशे रुपये हे तुम्हाला कसे मिळतील आणि कधी मिळतील, हे दोन प्रश्न आता तुमच्या मनात घर करून असतील मित्रांनो. तर लक्ष द्या, महिला व बालविकास विभाग मंत्री श्री आदितीताई तटकरे यांच्या मार्फत हल्लीच एक नुकतीच अनाउन्समेंट केली गेली की रक्षाबंधनला आम्ही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट हे पंधराशे रुपये पाठवणार आहोत. पण हे पंधराशे रुपये तुम्हाला कशा पद्धतीने पाठवले जाणार आहे? तर मित्रांनो, जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवीन जी साईट आहे त्या साईटवर जर गेलात तुम्ही तर तिथं तुम्हाला कागदपत्रांमध्ये तुमचे पैसे कसे येणार आहेत याची सर्व डिटेलमध्ये माहिती दिली आहे मित्रांनो. तिथं तुम्हाला स्पष्टपणे नमूद केलं आहे की तुमच्या खात्यामध्ये डी बी टी माध्यमाद्वारे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. डी बी टी म्हणजे मित्रांनो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच लाभार्थ्याच्या खात्यात डायरेक्ट पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. आणि ते कोणत्या माध्यमातून? तुम्ही जे लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरताना तुम्ही जे bankla aadhar संलग्न आहे का, bankla aadhar link आहे का, जे सर्वांनी होय होय केलंय, बरोबर? कोणाचं असो का नसो, ज्यांना माहिती नाही आहे की आधार कार्डला बँक लिंक कशी करावी लागते, काय करावं लागते, त्यांनी सुद्धा हो हो केलं, बरोबर? तर आता त्याच गोष्टीवर तुम्हाला काम करायचं आहे मित्रांनो. हो, म्हणजेच तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे तुम्हाला आधी चेक करावं लागणार आहे. आणि जर बँक लिंक नसेल तर तुमच्या बँकेत जाऊन तात्काळ आजच सर्व कामं सोडा आणि तुमच्या बँकेत जा आणि बँकेत तुमचं aadhar card घेऊन जा, बँक पासबुक घेऊन जा आणि तिथं त्यांना तुमचं bankela aadhar link करायला लावा, तेव्हा तुमचे हे पंधराशे रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होतील. लक्षात आलं? जर तुमच्या बँकेच्या खात्याला जर तुमचा aadhar card लिंक नसेल तर तुम्हाला हे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार नाही मित्रांनो, ते डायरेक्ट परत पाठवले जातील शासनाकडे, बरोबर? त्यामुळे मित्रांनो सर्वांना माझं एकच सांगणं आहे की आताच तुमच्या बँकेला तुमचा aadhar card लिंक आहे की नाही हे तुम्ही घरबसल्या अगदी सहजपणे चेक करू शकताय आणि त्याची प्रोसेस तुम्हाला लाईव्ह दाखवतोय मित्रांनो. तर त्यासाठी चला डायरेक्ट वळूया आपल्या डेस्कटॉप स्क्रीनकडे. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर U I D A I search करा मित्रांनो फक्त आणि एंटर करा. एंटर केल्या गेल्या तुम्ही लाईव्ह बघू शकता home unique identification authority of India government of Maharashtra हा पर्याय तुमच्यासमोर दिसेल, यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर आधारची ऑफिशियल वेबसाईट ओपन होणार आहे. तर इथं तुम्हाला काही नोटिफिकेशन्स चालवल्या जात आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. तर याला इथं बाजूला स्क्रॉल करा, त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला या पर्यायावर इथं क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि इथं तुम्हाला दाखवलं तुम्ही बघू शकताय welcome to my आधार, म्हणजेच तुमचं आधार अकाउंट लॉग इन इथून करू शकता मित्रांनो, किंवा तुमचं आधार अकाउंट लॉग इन करा. तर यामध्ये इथं उजव्या बाजूला इथं तुम्हाला लॉग इन हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा.
त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर विचारला जाईल. त्यात तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला हा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा जसा तसा टाकून घ्या. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला log in with O T P असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय successfully generated one time password message आलेला आहे मित्रांनो. म्हणजेच तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला गेला मित्रांनो. तो ओ टी पी इथं टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन पर्यायावर क्लिक करा. लॉग इन पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमचं आधार अकाउंट इथं लॉग इन केलं जाणार आहे मित्रांनो. केव्हा, जर लक्ष द्या मित्रांनो, जेव्हा तुमचा आधार अपडेट असेल, तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्हाला इथं तुमचं आधार अकाउंट लॉग इन केलं जाणार आहे. आणि जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुमच्या जवळच्या आजच तुमच्या जवळच्या आधार सेंटरवर जा आणि तिथून तुमचं aadhar card अपडेट करून घ्या. आणि आधार अपडेट झाल्यानंतर तुम्हाला सेम याच पद्धतीने प्रोसेस करायची आणि तेव्हा तुमची इथं तुमचं आधार अकाउंट चेक करू शकता मित्रांनो. तर यामध्ये तुमचे काही डॉक्युमेंट अपडेट करायचे राहिले असतील तर ते सुद्धा इथून करू शकताय. aadhar card डाउनलोड करायचं असेल ते करू शकताय. तर यामध्ये इथं खाली तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडला जाणार आहे आणि इथं तुम्ही लाईव्ह बघू शकताय, congratulation your Aadhaar bank mapping has been done. म्हणजेच तुमच्या आधार कार्डला तुमची बँक जोडलेली आहे. इथं तुमचा आधार नंबर झाकलेला दिसेल, तुम्ही बघू शकता वरती. त्यानंतर खाली बँकेचं नाव येणार आहे, तुम्ही बघू शकता बँक ऑफ इंडियाचं माझं खातं आहे. स्टेटस दाखवलं जाणार आहे, ॲक्टिव्ह आहे. आणि तुम्ही बघू शकता लास्ट अपडेटेड कधी मित्रांनो, चोवीस दहा दोन हजार सतरा. त्यामुळे सांगण्या मित्रांनो जे की तुम्ही या वरच्या वर जर आपण म्हणतो की नाही माझ्या आधार कार्डला ही बँक लिंक आहे ती बँक लिंक आहे, तर असं करून चालणार नाही मित्रांनो. एकदा तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते चेक करून घ्या. इथं तुम्ही बघू शकताय सात जवळपास सात वर्ष झाले मित्रांनो, अजूनही माझ्या या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन आहे तरीसुद्धा माझं आधार बँक मॅपिंग चालू आहे मित्रांनो. म्हणजे माझं आ-, आधार कार्डला बँक लिंक आहे मित्रांनो. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की खरंच एकदा या साईटवर येऊन तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ती एकदा चेक करून घ्या आणि त्यानंतर तुमच्या मनातून अगदी सर्व शंका दूर होतील मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.